झोपलेल्या सरकारला जागे करण्यासाठी आपल्या प्रलंबित विविध मागण्यांसाठी प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने पक्षाचे जिल्हाध्यक्ष विठ्ठल कल्याणकर यांच्या नेतृत्वात नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयावर सरकारच्या विरोधात शेतकरी कामगारांसह वराह मोर्चा काढण्यात आला. याप्रसंगी प्रहार जनशक्ती पक्षाचे महानगर प्रमुख प्रतिपाल सिंग शाहू, कामगार जिल्हाध्यक्ष अजय हनुमंते, उपशहर प्रमुख बालाजी आंबोरेंसह शेतकरी कामगार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती निद्रस्त झालेल्या सरकारला जाग करण्यासाठी प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीनं माननीय जिल्हाध्यक्ष विठ्ठलराव देशमुख तद्वतच आमचे मार्गदर्शक तथा महानगराध्यक्ष प्रीतपाल सिंग शाहू यांच्या मार्गदर्शनाखाली या सरकारला जागा करण्यासाठी हा विरा वराह मोर्चा आम्ही या ठिकाणी आयोजित केलेला आहे. याचे प्रमुख मागण्या म्हणजे आमची सगळ्यात प्रमुख मागणी आहे की शेतकऱ्याला अतिवृष्टीमध्ये झालेल्या नुकसान भरपाई मिळालेली नाही. तद्वतच शासनाने जे एम आर जी एसची कामं आहेत की रोजगार हमी अर्धे तुम्ही अर्धे हमी, ती योजना राबवण्यापेक्षा शेतकऱ्यांसाठी एम आर जी एस मध्ये पेरणीपासून ते कापणीपर्यंतचे सर्व काम हे शेतकऱ्यांना एम आर जी एस मध्ये मिळालेच पाहिजे या रास्त मागणीसाठी. त्याचबरोबर सोयाबीनची खरेदी ही शासनाच्या मार्फत केंद्राच्या मार्फत झालीच पाहिजे या रास्त मागणीसाठी आम्ही या ठिकाणी हा मोर्चा शासनाला जागा करण्यासाठी वराह राजाला पावन करून आम्ही या निद्रस्त शासनाला जागी करण्यासाठी उगाच्याच उगा बहाणे करणाऱ्या योजना राबवून शेतकऱ्या शेतकऱ्यांचं मन वेगळं करणाऱ्या या शासनाला जागा करण्यासाठी हा आमचा मोर्चा प्रहार जनशक्तीचे सर्व सर्व या महाराष्ट्राचे खंबीर नेतृत्व माननीय बच्चू भाऊजी कडू यांच्या नेतृत्वाखाली आणि आमचे खंबीर नेतृत्व विठ्ठलराव देशमुख आणि प्रीतपाल शाहू यांच्या मार्गदर्शनाखाली हा मोर्चा या जिल्हा अधिकाऱ्यावर आम्ही आणलेला आहे आणि याची निश्चितच शासन दखल घेईल याची आम्हाला खात्री आहे.
आज या ठिकाणी वराह पूजन करून प्रशासनावर एक वेगळ्या पद्धतीने आंदोलन छेडलेलं आहे. समस्त शेतकरी बांधव या जिल्ह्यातला नव्हे तर राज्यातला शेतकरी कालच्या दोन ऑगस्ट तीस सप्टेंबर ते तीस ऑगस्ट ते दोन सप्टेंबरपर्यंत जे काही पूर बाधित झालेला आहे, पुराणा अतोनात शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. त्या नुकसानाचे आजपर्यंत कुठलेही पंचनामे नाहीत. जाग्यावर बसून पीक विमा कंपनीवाले यायलेत, गावामध्ये पोरं धाडायलेत, ते पोरं आल्याच्या नंतर शेपाशे शेपाशे प्रत्येक शेतकऱ्याकडून उकळणं आणि त्यांचं नुकसान भरपाई नोंद करणं असा कार्यक्रम चालू आहे. म्हणून माझं या या व्हिडिओच्या माध्यमातून प्रशासनाला, सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांना, सन्माननीय या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी महोदयांना विनंती आहे की आम्ही वराह पूजन करण्यामागचं कारणही आपल्याला थोडक्यात सांगतो. कारण आपण जर आपल्या निदर्शनास आलं बा आम- तुम्हाला वराची उपमा द्यायलो तर हे अ, तुम्ही थोडंसं डोक्यातून काढून टाका, कारण आपली व्यवस्था खूप चांगली आहे, पण खालची जी आपल्या खा खालची जी व्यवस्था आहे ती खूप निगरगट्ट झालेली आहे. गाव लेवलला तलाठी गावामध्ये यायला तयार नाही, गावाच्या बाहेरूनच गाव हाकलाय तयार आहे. प- कृषी अधिकारी असेल, बाकी शेतीशी निगडीत जे काही अधिकारी आहेत ते सर्वच अधिकारी, महसूलशी निगडीत अधिकारी गाव लेवलला यायला तयार नाहीत. म्हणून आम्ही आज या ठिकाणी वराह मोर्चाचं वराह पूजन करून आपला मोर्चा केलेला आहे. या ठिकाणी वराह राजानं विष्णूचा वराह म्हणजे विष्णूचा तिसरा अवतार आहे आणि या तिसऱ्या अवताराच्या वेळेस ज्यावेळेस यांचा अवतार जन्माला आला त्यावेळेस पृथ्वी तलावर राक्षसांनी हाहाकार माजवला होता. ही पृथ्वी नायनाट करायच्या मागे लागली होती. त्यावेळेस वराह राजाला अं, तोंड जरी वराहाचं मिळालं तरी खालचं शरीर मात्र मनुष्याचं होतं आणि त्या माध्यमातून त्यांनी या सगळ्या रा- राक्षसांचा नायनाट केला आणि पृथ्वी सुरक्षित केली. म्हणून आज आपण सर्वजण या ठिकाणी जगतो आहोत. त्यावेळेस राक्षसांचा नायनाट केला, आता या वक्त्या अधिकाऱ्यांचा, जे काही काम कुचर अधिकारी आहेत, जे काही शेतकऱ्यांना त्रस्त करणारे अधिकारी आहेत, त्या अधिकाऱ्यांचा नायनाट व्हावा. त्या अधिकाऱ्यांचा नायनाट करण्यासाठी वराराजा तू पुन्हा जन्माला ये आणि या अधिकाऱ्यांचा नायनाट कर आणि आम्हाला सर्व ज- सामान्य जनतेला सुरक्षित कर, अशी या म, आंदोलनाच्या माध्यमातून मला सरकारला संदेश द्यायचा आहे.